छत्रपतींचा बंदिस्त पुतळा मोकळा करण्याच्या मागणीसाठी उमरखेड शहरात तीव्र जन आंदोलन. मराठा मावळा संघटनेसह विविध संघटनांच्या पुढाकारात उमरखेड शहर कडकडीत बंद. गेल्या 3.5 वर्षापासून नगरपालिकेच्या ताब्यात बंदिस्त असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नियोजित जागेवर तात्काळ बसवण्यात यावा या मागणीसाठी पुतळा संघर्ष समिती मागील कित्येक वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत आहे. परंतु 3.5 वर्षाचा कालावधी उलटून गेला असला तरीही नगरपालिका प्रशासनाकडून छत्रपती शिवरायांचा पुतळा नियोजित जागेवर बसवण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे ठोस पावले उचलण्यात न आल्यामुळे व्यथित झालेल्या छत्रपती शिवरायांच्या अनुयायांनी प्रशासनाला दिनांक 22 जुलै रोजी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार आज उमरखेड शहरात मराठा मावळा संघटनेच्या कार्यकर्त्यांसह पुतळा संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संपूर्ण उमरखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. तसेच स्थानिक नगरपालिकेच्या कार्यालयासमोर या दोन्ही संघटनांच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच जोपर्यंत महाराजांचा बंदिस्त असलेला पुतळा नगरपालिका प्रशासन बाहेर काढून नियोजित स्थळी बसवित नाही तोपर्यंत आम्ही जागेवरून हलणार नाही असा पवित्रा आंदोलकांकडून घेण्यात आला होता. त्यामुळे भर पावसातही हे आंदोलन नगरपालिका कार्यालयासमोर चालूच होते. आंदोलकाकडून यावेळी नगरपालिका प्रशासनाविरोधात आंदोलकांकडून तीव्र घोषणाबाजी होत होती. आंदोलन अधिकच आक्रमक होत असल्याचे पाहून अखेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश जामनोर यांनी आंदोलकांसोबत चर्चेचा 2 ते 3 वेळा प्रयत्न केला. यावेळी आंदोलकांकडून मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला होता. आंदोलन अधिकच आक्रमक होत असल्याचे पाहून मुख्याधिकारी यांनी आंदोलन स्थळावरून काढता पाय घेतला. यातच आंदोलकांकडून 2 ते 3 वेळेस पोलिसांमध्ये आंदोलकांमध्ये झटापट देखील झाली असल्याचे दिसून आले होते. त्यामुळे प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. अखेर उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आंदोलक आणि मुख्याधिकारी महेश जामनोर यांच्यासोबत चर्चेची वाटाघाटी करून चर्चेअंती छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त असलेला पुतळा एका महिन्यात नियोजित स्थळी बसवण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यावरून आंदोलकांनी हे आंदोलन मागे घेतले. यावेळी मराठा मावळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे, कल्पना चव्हाण, विदर्भ संपर्क प्रमुख भारत कदम, गजानन देशमुख, संदीप घाडगे, अभय पवार, बालाजी जाधव, रमेश चव्हाण, संजय बिजोरे, बसवेश्वर क्षीरसागर यांच्यासह मोठ्या संख्येने आंदोलक उपस्थित होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, ठाणेदार संजय सोळंके यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.